आपल्या एका उपतालुका प्रमुखाला उपोषण करण्याची वेळ येते, परंतु संबंधित अधिकाऱ्यावर काहीच कारवाई होत नाही. नक्की आपल्या पक्षाची ताकद गेली कुठं?
आमच्या तालुक्यामध्ये कार्यालय असल्याची आता आम्हालाच लाज वाटायला वाटली.
तिथले जे मुख्य अधिकारी आहे ते पत्रकार परिषद घेऊन ते सगळे आरोप फोडतात, मग त्यांचा व्हिडिओ झाल्याच्या नंतर दत्ता गांजाळे यांचा व्हिडिओ करतो. हे चक्र सुरू आहे.
तो सीओ म्हणजे एखाद्या विशिष्ट पक्षाचा पदाधिकारी झालाय आणि तो त्या खुर्चीवर बसले.
याच्या
नेत्यांना पाकिट पोहोचवण्यामध्ये सीओचा हातभार मोठ्या प्रमाणात. आपण मंत्रालयापुढे सुद्धा उपोषण करू, मी तुझ्यासोबत उपोषणाला बसेल.
थांबवतो. जिल्हा प्रमुख आहेत तुम्ही, तुमची सत्ता आहे, तुम्ही म्हणता आता इथं चालले, तुम्ही म्हणले का मंत्रालयात उपोषण बसू, मग आपल्या सत्तेचा, आपल्या मंत्रिपदाचा, तुमच्या पदाचा उपयोग काय? म्हणजे मंचरचं दत्ता गांजाळे आणि जुन्नरचं दत्ता गवारी,
या दोन्ही प्रश्नांचं तुम्हाला आठ ते पंधरा दिवसामध्ये उत्तर काढून द्यायची जबाबदारी मी घेतो.
म्हणजे तिथल्या सीओवर कारवाई होईल आणि इथं प्रकल्प अधिकाऱ्यावर कारवाई होईल पंधरा दिवसात, आणि नाही झाली तर
सीओ शंभर टक्के कारवाई होईल, प्रकल्प अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई होईल पंधरा दिवसात. नाही झाली तर आम्ही सांगितले ना तुम्हाला पुढचा पवित्रा आमचा काय राहणार ते.
राजीनामा देणार.
राजीनामा तर देणारच मी, आणि परंतु माझं जरी सरकार असलं तर सरकारच्या विरुद्ध उपोषण करणार.
नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. आज दत्ता गवारी यांचा उपोषणाचा चौथा दिवस आहे. आमरण उपोषण त्यांनी सुरू केलेलं आहे प्रकल्प अधिकारी या कार्यालयाच्या विरोधात. गेले अनेक दिवस त्यांचा हल्लाडा सुरू आहे. तीस तारखेला अशी घटना घडली का सोमतवाडी इथल्या आश्रमशाळेमध्ये जी राजम्याची जी भाजी येत होती त्या भाजीमध्ये आळ्या सापडल्या होत्या आणि त्यानंतर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. खरं तर मुख्याध्यापिकेने त्याच वेळी आळ्या सापडल्याचा अहवाल वरिष्ठ कार्यालयाला सादर केला, परंतु नंतर त्या मुख्याध्यापिकेवर एक दबाव आला आणि त्या मुख्याध्यापिका आळ्यांचा अहवाल देऊन सुद्धा त्याच तोंडी पत्रकारांना असं सांगू लागल्या की त्या आळ्या सदृश होत्या, त्या आळ्या होत्या की काय मला सांगता येणार नाही, झूम केल्यावर आळ्या दिसतात, झूम नाही केल्याच्या नंतर वेगळं दिसतंय, असं हास्यास्पद एखादं लहान मूल सुद्धा हसल असं उत्तर त्या मुख्याध्यापिका देऊ लागली. यानंतर आम्ही ज्यावेळी प्रकल्प अधिकारी कार्यालयामध्ये गेलो त्यावेळी अशी माहिती मिळाली की फक्त तुम प्रकल्प अधिकारी असं म्हणू लागले की तुमच्या जुन्नर तालुक्यामध्येच कसे काय आळ्या सापडतात, इतर ठिकाणी कसं काय सापडत नाहीये. आणि प्रकल्प अधिकारी कार्यालयातून काही पत्रकारांना बातम्या देण्यात आल्या, त्या बातम्यामध्ये थेट उल्लेख होता त्या आळ्या नव्हत्या तर राजम्याला आलेले मोड होते. म्हणजे कुठेतरी हा जरा घोटाळा दडपण्याचा प्रयत्न झाला आणि त्या विरोधात दत्ता गवारी यांनी अखेर उपोषणाचं आश्रय उगारलं. खरं तर ते शिवसेनेचे उपतालुका प्रमुख आहे, सत्ताधारी आहे, असं असून देखील त्यांना उपोषण करण्याची वेळ आली. त्यांचे विद्यमान जे आताचे आमदार आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या परिचय जवळचे आहेत. त्यांनी एकनाथ शिंदे पक्षामध्ये यापूर्वी प्रवेश केला होता.
आणि असं असूनही आता दत्ता गवारी बी हातबल झालेले आहेत आणि शरद सोनवणे सुद्धा हातबल झालेले आहेत. आपल्या सोबत जिल्हा प्रमुख शिवसेनेचे देवीदास दरेकर साहेब आहेत. साहेब, आपल्या एका उपतालुका प्र-, प्रमुखाला उपोषण करण्याची वेळ येते, परंतु संबंधित अधिकाऱ्यावर काहीच कारवाई होत नाही. नक्की आपल्या पक्षाची ताकद गेली कुठं?
खरं तर आता संदीप भाऊंनी सांगितलं की शिवसेना पक्षाचं काय अस्तित्व आहे का नाही, आमच्यासारख्याला प्रश्न निर्माण झाला आहे. अशा प्रकारे ज्यावेळेस आमच्यासारख्या शिवसैनिकांना हिनवलं जातं त्यावेळेस आम्हाला सुद्धा खाली पाहण्याची वेळ आलेली आहे. ज्या आदिवासी बांधवांसाठी महाराष्ट्र शासनाचं नऊ टक्के बजेट स्वतंत्र बजेट केलं जातं, परंतु आदिवासी समाज कुठंतरी सुधारला पाहिजे, आदिवासी समाज मुख्य प्रवाहात आला पाहिजे. मुख्य प्रवाहात येत असताना त्यांची मुलं शिकली पाहिजे, सवरली पाहिजे, उच्च शिक्षित झाली पाहिजे, यासाठी शासनाने आश्रमशाळा काढल्या. परंतु आश्रमशाळेंची दयनीय अवस्था आपण ह्या खाद्याच्या माध्यमातून पाहतोय. खरं तर ह्या आश्रमशाळा ठेकेदारांसाठी किंवा अधिकाऱ्यांसाठी निर्माण केल्यात का काय, असं आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना वाटू लागले. त्या सामान्य कुटुंबातल्या विद्यार्थ्याला तुम्ही जर जेवण चांगलं देऊ शकत नसाल तर असा जो कोणी देशमुख म्हणून अधिकारी आहे, देसाई, देसाईंच्या तोंडामध्ये त्या आळ्या कोंबल्याशिवाय शिवसैनिक राहणार नाही, अशा प्रकारची मी आज ग्वाही देतो.
देसाई
दत्ताभाऊंबरोबर आम्ही सातत्यानं बरोबर राहू आणि पुढील काळामध्ये जे काही आंदोलनाची दिशा ठरेल त्या आंदोलनामध्ये आम्ही सर्व अग्रभागी राहून या प्रश्नाला राज्याच्या दरबारामध्ये मांडण्याचा प्रयत्न करू.
या निमित्ताने तुमच्याच अगोदर या तालुक्याचे आमदार शरद सोनवणे येऊन गेले, त्यांची देखील हातबलता पाहायला मिळाली.
असं आहे, तालुक्याचे आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे हे हातबल झालेले नाही आहेत, परंतु एखादा निर्बडलेला निर्भीड अधिकारी त्याला मुलं बाळा आहे का नाही हा प्रश्न आमच्यासारख्याला आता वाटू लागला. स्वतःच्या मुलांना हे अन्न जर खायला घातलं त्यांनी तर आपण त्याची पाठण थोपटू. कारण का तुला आदिवासी समाजांची मुलं म्हणजे काय खेळणं वाटलं का? आदिवासी मुलांच्या जीविताबरोबर खेळणं एखाद्या अधिकाऱ्याला अशोभनीय बाब आहे. वास्तविक पाहता त्या त्या मुख्याध्यापकांनी आपले अहवाल दिलेत आणि अहवाल देत असताना एखादा मुख्याध्यापक चापलूशीगिरी करत असेल, पहिला म्हणतो ह्या का भाजीमध्ये आळे आहेत, परंतु नंतर म्हणतोय मला आळ्या सदृश्य दिसत नाही, मला मोड आल्यासारखे वाटतात. मग एखादी महिला अधिकारी जर असेल तर तू त्या ममत्वाला न्याय देऊ शकत नाही, तू त्या ममत्वाची तुला परिभाषाच समजली नाही, अशी मला त्या मुख्याध्यापिकेला म्हणावंसं वाटतंय. कारण का माता ही प्रथमतः अन्न टेस्ट करती, स्वतः खाती. आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा आपण पाहतोय, एखादी माता अन्न शिजवल्यानंतर स्वतः पहिलं खाऊन पाहते, त्या भाजीमध्ये किडे माकोडे आहेत का, त्या भाजीमध्ये काय आहे का, हे सगळं खाऊन मग आपल्या मुलांना देत असते. परंतु अशा अधिकाऱ्यांना सुद्धा आमच्या आदिवासी भागातल्या माता भगिनी नक्की वेळ प्रसंगी चोप दिल्याशिवाय सुद्धा राहणार नाही.
आता प्रकल्प अधिकारी यांनी असं सांगितलं का तुमच्या फक्त जुन्नर तालुक्यामध्येच आळ्या सापडलेल्या आहेत, इतर का सापडत नाही. परंतु नवीन एक काही रिपोर्ट उघड झाले, त्याच्यामध्ये खेड तालुक्यातील कोइंडे आणि टोकावडे या शाळेच्या मुख्याध्यापकांनी सुद्धा आळ्या आढळल्याचे अहवाल दिलेले आहेत.
हे पहा, आदिवासी सेंट्रल किचन हे काय फक्त जुन्नर तालुक्यासाठी नाही, खेड असेल, आंबेगाव असेल आणि जुन्नर. वास्तविक आंबेगाव तालुक्यामध्ये कार्यालय आहे, परंतु आमच्या तालुक्यामध्ये कार्यालय असल्याची आता आम्हालाच लाज वाटायला वाटली. तालुक्याचे प्रतिनिधित्व करत असताना आम्ही जवळून पाहतोय, आदिवासींच्या बाबत एक वेगळ्या भूमिका घ्यायची आणि असं काही आलं का एक भूमिका वेगळी घ्यायची. खाद्यपदार्थ आपल्याच ठेकेदारांना द्यायचे, आपल्याच लाभार्थ्यांना द्यायचे, अशी सुद्धा नेतृत्व आम्ही जवळून पाहिलेली आहे. मग या ठिकाणी कोणत्या एखादा कार्यकर्ता काम करत असताना आपण मागे दुधांमध्ये सुद्धा आळ्या निघाल्या हे सुद्धा आपण पाहिलं होतं. आता नव्याने जर भाजीमध्ये आळ्या निघतात आणि मग प्रत्येक मुख्याध्यापकाची ती जबाबदारी आहे ती एक कळवणं, परंतु एखादा निवडलेला अधिकारी पैशासाठी, आपल्या कमिशनसाठी, मी मी तर म्हणतो तो अधिकारी शंभर टक्के कमिशन घेतो, सर्व कमिशन तुला लहान मुलांच्या ह्याच्या सुद्धा खातोय, तुला त्याचं पाप भोगावं लागेल, अशा प्रकारची परमेश्वराकडे मी विनंती करतो. संबंधित अधिकाऱ्याला चांगल्या प्रकारची शिक्षा देण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. जनतेच्या दरबारात न्याय आपण घेऊनच जाऊ, परंतु राज्याचे मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल यांना सुद्धा याबाबत आम्ही कल्पना देऊ. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे हा प्रश्न आम्ही प्रामुख्याने मांडून संबंधित अधिकाऱ्याला याची चौकशी होईपर्यंत त्याला कार्यमुक्त करावा अशी आमची विनंती शिंदे साहेबांकडे राहील.
साहेब, तुम्ही मगाशीच एक मुद्दा काढला की तुमच्या तालुक्यामध्ये या सगळ्या याचं नियंत्रण नाही, पाठीमागं दुधामध्ये आळ्या आढळल्या होत्या, जेवणातही आळ्या आढळल्या होत्या, त्याच्यामध्ये काही लोकांनी आंदोलनं केली, काही का आंदोलन आंदोलन ज्यांनी आंदोलन केलं त्यांच्या विरुद्ध आबरूनुकसानीचा दावा पण दाखल करण्यात आला आणि यातली काही लोक जे आंदोलन करायला होती त्यांना पक्षात पण घेण्यात आलं. याकडे कसं पाहता?
हे पहा, समाजामध्ये प्रत्येक समाजामध्ये व्यक्ती तशा प्रवृत्ती असतात. मग आदिवासी समाजातल्याच कार्यकर्त्यांनी त्याच्यावरती आवाज उठवला, परंतु लाचार कार्यकर्ता हा कसा असतो, तो लाचारी भोगून आपल्या समाजावरती अन्याय होतोय हे डोळ्यांनी पाहतोय आणि त्याचा आवाज उठवतो आणि स्वतःचं भागल्यानंतर, स्वतःला काहीतरी मिळाल्यानंतर त्या पक्षात प्रवेश करून आदिवासी समाजाची फसवणूक करतोय. हे सुद्धा आदिवासी समाज त्याला भविष्यकाळामध्ये नक्की उत्तर देईल. आवाज उठवायचा, काहीतरी चिरीमिरी मिळाली का चिरीमिरीच्या नावाखाली आपण त्या पक्षामध्ये जायचं, त्या पक्षाची गुलामगिरी करायची, परंतु तुम्ही आदिवासी बांधवांच्या जीविताशी खेळताय हे विसरून चालणार नाही. तुम
आढ आढळराव पाटील जेव्हा तुमच्या शिवसेनेमध्ये होते त्यावेळी जरा थोडी शिवसेनेची या ठिकाणी ताकद दोन तीन तालुक्यामध्ये दिसत होती, परंतु आता ही तुमची संघटना कुठेतरी डळमळीत झाली असं वाटतंय का?
हे पहा, शिवसेना ही डळमळीत कोणी असला काय आणि नसला काय, सामान्य शिवसैनिक शिवसेनेचं प्रतिनिधित्व करत असतो, परंतु सत्तेमध्ये असल्यानंतर प्रत्येकजण विचार करतो बा आपण सत्तेमध्ये आहोत, आपणच आंदोलनं केल्या तर त्याचा मेसेज वेगळा जाईल. परंतु संदीप भाऊ, तुमचं म्हणणं बरोबर आहे, अशा प्रकाराला आम्ही केव्हाही पाठीमागे सोडणार नाही. दत्ताभाऊच्या मागे सातत्याने उभे मागे उभे राहू आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे जे जे करायचे ते पक्षाच्या माध्यमातून दत्ताभाऊला यापुढील काळामध्ये किंवा यामागे सुद्धा दत्ताभाऊंनी खूप आंदोलनं केली, त्या आंदोलनामागे शिवसेना त्याच्यामागे भक्कमपणे उभी राहिलेली आहे. राहिला प्रश्न कुणामुळं काय हानी झाली की कुणामुळं काय, हा शिवसैनिक हा लाभार्थी नाहीये, राहिलेला शिवसैनिक लाभार्थी नाहीये, त्यामुळं शिवसैनिक सातत्यानं आक्रमकपणाची भूमिका घेईल आणि आक्रमकच राहील.
ही झाली जुन्नर तालुक्यातली बाब. आता तुमचे उपतालुका प्रमुख या ठिकाणी उपोषणाला बसलेत, तुमच्या आंबे म्हणजे आता तुम्ही दोन्ही तालुक्याचे आहात, आंबेगाव तालुक्यात जे दत्ता गांजाळे आहे ते देखील असे आंदोलन करतायत, त्यांना देखील कोणी दाद देत नाही. तिथले जे मुख्याधिकारी आहे ते पत्रकार परिषद घेऊन ते सगळे आरोप फोडतात, मग त्यांचा व्हिडिओ झाल्याच्या नंतर दत्ता गांजाळे यांचा व्हिडिओ करतो. हे चक्र सुरू आहे. याच्यामध्ये त्या म्हणजे त्यांच्या मागणीला कोणतेही यश भेटत नाही. एकनाथ शिंदेकडे त्यांनी तक्रार केली होती, पण तिथूनही काही सूत्र हलली नाही. नक्की याकडे कसं पाहता तुम्ही?
खरं तर संदीप भाऊ, आपण एक अतिशय सामान्य नागरिकाच्या प्रश्नाला वाचा फोडता. सामान्य नागरिकाला जी जी हानी पोचती ती आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या माध्यमातून होतंय. आमच्या तालुक्यातल्या नगरपंचायतचा विषय आपण घेतलाय. वास्तविक आमच्यासारख्याला सुद्धा ती एक सीओ निर्लज्जाचा कळस त्या सीओने गाठलेला आहे. म्हणजे आता असं वाटतंय का तो सीओ म्हणजे एखाद्या विशिष्ट पक्षाचा पदाधिकारी झालाय आणि तो त्या खुर्चीवर बसलेला आहे. भरपूर प्रमाणामध्ये सीओनी त्याच्या कामकाजामध्ये अनियमितता केलेली आहे आणि संबंधित आम्ही तोंडी तक्रार शिंदे साहेबांकडे केली होती. एवढ्या दोन ते तीन दिवसामध्ये आम्ही त्या लेखी स्वरूपामध्ये साहेबांकडे तक्रार करतोय. सीओंची चौकशी आठ दिवसात लागेल एवढी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. सीओ शंभर टक्के दोषी आहेत. अशाच प्रकारचं आळाया जसा आहेत अशाच प्रकारचं निकृष्ट दर्जाची बांधकामं सीओनं केल्यात, खोटी बिलं काढून दिलेली आहेत. खरं वास्तविक ठेकेदारांना धार्जिणे हा सीओ आणि विशिष्ट पुढाऱ्यांना आणि विशिष्ट नेत्यांना पाकिट पोचवण्यामध्ये सीओचा हातभार मोठ्या प्रमाणात आहे. आता पाकिटं ज्याला जातील त्याला राग येईल, परंतु तुम्ही जनतेचे पैसे खाताय. जनतेच्या दरबारामध्ये नजीकच्या काळामध्ये न्याय तुमच्या विरुद्ध नक्की मिळेल, जनता न्याय देईल. आणि संबंधित सीओला आणि दत्ताभाऊ ज्यांच्या विरोधात उपोषणाला बसले, दत्ताभाऊ या उपोषणाचं काय होतंय ते पाहू. भविष्य काळामध्ये तुझ्यासोबत आपण मंत्रालयापुढे सुद्धा उपोषण करू. मी तुझ्यासोबत उपोषणाला बसेल, परंतु ज्या अधिकाऱ्याची जोपर्यंत शासन विल्हेवाट लावत नाही.
साहेब, मी तुम्हाला थांबवतो. जिल्हा प्रमुख आहेत तुम्ही, तुमची सत्ता आहे, तुम्ही म्हणता आता इथं चालले, तुम्ही म्हणले का मंत्रालयात उपोषण बसू, मग आपल्या सत्तेचा, आपल्या मंत्रिपदाचा, तुमच्या पदाचा उपयोग काय?
हे पहा, ज्या ज्या वेळेस सामान्य नागरिकांच्या प्रश्नाला निवडलेले अधिकारी उत्तर जर देत नसेल तर उपोषण हा पर्याय त्याला असतो. जर अधिकारीच अधिकाऱ्याचा अहवाल दाबत असेल आपण सामान्य नागरिक तक्रार करतो, पण एखादे लांगलुच्चे अधिकारी वरच्या अधिकाऱ्याला खालचा अधिकारी बचाव करतो, खालचा अधिकारी. तुमचं म्हणणं रास्त आहे, आमच्यावर ही उपोषणाची वेळ येते, परंतु आघाडीचं सरकार, युतीचं सरकार आहे, खातं कोणत्या पक्षाकडे आहे याहीपेक्षा आपल्याच समाजाचे आपल्याच समाजाचे मंत्री महोदय त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्या न्यायालयामध्ये दरबारात पहिला आम्ही तक्रार करू. तिथून जर सुटली नाही तर शेवटचा पर्याय आमच्या पुढे उपोषण सोडून दुसरा बाहेर.
मग माझा तोच तुम्हाला प्रश्न आहे, मग त्या पक्षाचा, त्या जिल्हा प्रमुख पदाचा, त्या मंत्री पदाचा उपयोग काय?
हे पहा, महात्मा गांधींनी सुद्धा स्वतः भारत देशाचं नेतृत्व करत असताना बऱ्याचशा वेळी गांधीजींनी सुद्धा अहिंसाच्या मार्गाने आपला विरोध दर्शवलेला आहे. ज्या ज्या वेळेस समाजामध्ये निर्वाण,
साहेब, आपल्या पक्ष शिवसेना आहे.
मी काय सांगतोय,
महात्मा गांधींचा अहिंसेचा मार्ग आणि शिवसेनेचा मार्ग जमीन आसमानाचा फरक आहे.
आमचा पक्ष जरी शिवसेना असला तरी सत्तेमधल्या पक्षाला लगेच तुम्ही म्हणताय तशा प्रकारचा पवित्रा आम्ही शिंदे साहेबांक मांडू. शिंदे साहेबांक तक्रार त्यातून निवारण शंभर टक्के शिंदे साहेब करतील हे आम्हाला खात्री आहे. पुन्हा ही वेळ आमच्यावर येणार नाही, परंतु जर आली तर दत्ताभाऊ बरोबर आम्ही सातत्याने पुढे बसू आणि दत्ताभाऊला साथ देण्या.
मग जर वेळ आली, समजा यांचा प्रश्न सुटला नाही, दत्ता गांजाळे सुटला नाही, मग त्याला मग तुम्ही स्वतः जबाबदार होऊन तुम्ही पक्षाचा राजीनामा देणार का?
हा, तुम्ही एकदम योग्य विचारलं. पद हे आमच्यासाठी महत्वाचं नाहीये. जर ह्या दोन प्रश्नांना जर निर्णय निघत नसेल तर माझ्यासारखा कार्यकर्ता शंभर टक्के राजीनामा देईल.
मग तुम्हाला काय काय वाटतं याच्यामध्ये किती दिवसामध्ये निर्णय होऊ शकतो?
आता हे प्रकरणाच्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांचा चौकशी अहवाल गेल्यानंतर या आठ ते पंधरा दिवसामध्ये याच्यामध्ये निकाल निघेल.
म्हणजे मंचरचं दत्ता गांजाळे आणि जुन्नरचं दत्ता गवारी,
या दोन्ही प्रश्नांचं तुम्हाला आठ ते पंधरा दिवसामध्ये उत्तर काढून द्यायची जबाबदारी मी घेतो.
म्हणजे तिथल्या सीओवर कारवाई होईल आणि इथं प्रकल्प अधिकाऱ्यावर कारवाई होईल पंधरा दिवसात, आणि नाही झाली तर
शिव शंभर टक्के कारवाई होईल, प्रकल्प अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई होईल पंधरा दिवसात. नाही झाली तर आम्ही सांगितले ना तुम्हाला पुढचा पवित्रा आमचा काय राहणार ते.
राजीनामा देणार.
राजीनामा तर देणारच मी, आणि परंतु माझं जरी सरकार असलं तर सरकारच्या विरुद्ध उपोषण करणार.
हे होते देवीदास दरेकर. त्यांची देखील हातबलता यातून दिसून आली. आपल्या प्रश्नांना ते उत्तर देऊ शकले नाही, कारण की ते हातबलता आहे. ही सिस्टमच अशी करप्ट झालेली आहे. पूर्वीची शिवसेना ही शिवसेना राहिलेली नाहीये. आता जो तो इतका निधी करोडो रुपयांचा येतोय, जो तो आपल्या कमिशन खोरीमध्ये सुरू आहे.
आणि हे संघर्ष तरी किती दिवस करणार? ही सगळीकडे अशीच तर आहे. जुन्नरची बाजार समिती घ्या तुम्ही, जुन्नरची नगर परिषद घ्या, प्रत्येक जलजीवनची कामं घ्या, हा सगळा असाच प्रकार चालू आहे. आणि एखादा प्रामाणिक जर माणूस जर याच्याबाबत जर आवाज उठवायचा प्रयत्न करतो तर त्याच्या कशा पद्धतीचं खच्चीकरण केलं जातं. आणि सर्वसामान्यच नाही तर आमदार दर्जासारख्या व्यक्तीचं देखील या ठिकाणी खच्चीकरण सुरू आहे. आपण पाहतोय का हे जे शरद सोनवणे बाजार समितीच्या बाबतीत सुद्धा खच्चीकरण चालू आहे, या दत्ता गावरेच्या बाबतीत सुद्धा खच्चीकरण चालू आहे, वेगवेगळ्या गोष्टीमध्ये खच्चीकरण चालू आहे. मग त्या सत्तेचा, त्या पदाचा आणि त्या याचा मंत्रिपदाचा उपयोग काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय. पाहूया पंधरा दिवसामध्ये त्या सीओनवर कारवाई तिथं दत्ता गांजाळेच्या प्रकरणात होईल आणि पंधरा दिवसाच्या आत या प्र प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई किंवा संबंधित जे सेंट्रल किचन आहे याच्यावर कारवाई होईल असं यांनी भूमिका मांडली. आज तारीख तेरा आहे, पंधरा दिवस आपण तीस तारखेपर्यंत वाट बघूया. जर नाही झाली तर यांनी राजीनामा देणार असल्याची घोषणा केलेली आहे. एकनाथ शिंदेपर्यंत हा विषय जाऊ द्या, सर्वसामान्य शिवसैनिकांची काय व्यथा आहे ते दिसू द्या. आपल्या सत्तेचा उपयोग हा कुणासाठी सुरू आहे, अधिकाऱ्यांसाठी सुरू आहे का खरंच सर्वसामान्य शिवसैनिकांसाठी सुरू आहे? जर पदाधिकाऱ्यांना जर न्याय भेटत नसेल तर बाकीच्या सामान्य शिवसैनिकांनी करायचं काय, असा देखील सवाल निर्माण झाला आहे. पाहत राहा JUNNAR TIMES जुन्नर.